तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढे सगळे वाटाणे कशाला आणलेले आहेत, तर सीझनमध्ये वाटाणे स्वस्त मिळतात तेव्हाच मस्त फ्रोझन मटार करून ठेवायचे. सीझनच्या नंतर जर तुम्ही घ्यायला गेलात तर 200-200 रुपये शेंगा असतात किलो आणि त्याच्यामध्ये सगळी टरफलच असतात. वाटाणा आपल्याला भेटतो पाव किलो. तर मस्त मी 3 किलो 100 रुपयाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. छान सोलून घेतल्या पहिल्यांदा. गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि साखर घातली आणि 10 मिनटं वाटाणे त्याच्यामध्ये तसेच ठेवले. नंतर काढून थंड पाण्यामध्ये घातले आणि छान कॉटनच्या टॉवेलनं पुसून घेतले. नंतर फॅनच्या खाली 5-10 मिनटं वाटाणे ठेवायचे. मी बाहेर गेले होते तर माझ्याकडनं जवळजवळ 1.5 तास वाटाणे फॅनच्या खाली राहिला, त्याच्यामुळं त्याला सुरकुत्या पडल्या. बघू शकता इथं अशा सुरकुत्या पडलेल्या आहेत. असो मी त्याला वापरून संपवून टाकेल म्हणा, पण तुम्ही 5 ते 10 मिनटं लय तर फॅनखाली ठेवा. नंतर अशा हवाबंद प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा झिपलॉक बॅग असतात ना त्याच्यामध्ये ठेवायचं फ्रीजरमध्ये आणि वर्षभर वापरण्यासाठी फ्रोझन मटार तयार आहे.